हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, आजची आपली सकाळ मस्त झालेली आहे आणि थोडीशी लेट झालेली आहे, पण खूप सुंदर सकाळ झालेली आहे. मस्त सकाळ, थंड असं वातावरण आहे. उन्हाळा असला तरी पण बदलापूर साईडला थोडंसं वातावरण सकाळच्या वेळेस थंड असतं. सो म्हणजे मस्त झाडं बघा तुम्ही आणि छान अशी फुललेली आहेत, पण सगळी पसरले तिकडे तिकडे. त्यांना आज संध्याकाळी मी बघेन, टाईम मिळाला तर सगळे बांधून ठेवायचे आहेत. पूर्ण अशा वेलींसारखे झालेले, काही कटिंग वगैरे करायचे आहेत. किचनमध्ये आले, किचनमध्ये समीरने पाणी तापत ठेवलेलं. सो मी विंडो ओपन केला आणि मला सवय आहे सकाळी उठले की पहिला मी सगळ्या घराच्या विंडो ओपन करते, कारण रात्रभर घर आपलं एकदम हीट झालेलं असतं. मस्त सगळ्या विंडो ओपन केलं की घरामध्ये छान असं थंड वातावरण निर्माण होतं. मग मस्त छान फ्रेश वगैरे झाली, कारण मी आज ऑफिसला सुट्टी घेतली होती. माझा आज वीकली ऑफ होता. म्हटलं छान छान काहीतरी आज रेसिपीज करूया आणि श्रीला पण खाऊ घालूया, कारण आज श्री ला सुट्टी होती. म्हणजे कालपासून श्रीची एक्झाम सुटल्यावर त्याला संपल्यावर त्याला आजपासून सुट्टी पडलेली होती. सो म्हटलं तर त्याच्यासोबत टाईम पण थोडा स्पेंड करता येईल आणि खूप दिवसांनी म्हणजे एक्झाममध्ये तर मला त्याच्या सुट्टी घेता आलीच नाही. खूप ट्राय केलं मी सुट्टी घ्यायची, पण मला एक्झामच्या वेळेला त्या सुट्टी घ्यायला मिळालीच नाही, कारण मार्च एंडिंग आणि इयर एंडिंग असल्यामुळे खूप कामाचा बर्डन आहे. पण मी संडेला ऑफिसला गेल्यामुळे म्हटलं चला आज वीकली ऑफ घेऊया, कारण की कॉन्स्टंट एवढे 10-10 12-12 दिवस वर्क नाही होत, मग तब्येत बिघडते, हेल्थला इश्यू होतो. सो मी इथे सकाळी उठले आणि फ्रेश वगैरे झालं तर नाश्ता नाही केलेला. आज मी हेल्दी असं बनानाचं मिल्कशेक बनवलेलं होतं आणि श्रीला पण मी तेच मिल्कशेक दिलं. म्हणलं काही दुसरं खाण्यापेक्षा असं हेल्दी काहीतरी खाऊया आणि जास्त हेवी पण होणार नाही. सो आम्ही ते मिल्कशेक दोघं पण पिऊन झालेलं होतं. म्हटलं भांडी आवरून घेते लगेच, कारण काचेची ग्लासं आहेत. ऑलरेडी माझ्याकडनं काचेची 2 ग्लास, एक समीरकडनं आणि एक माझ्याकडनं फुटलेला आहे, कारण की काही नाही काय त्याला लागतं आणि काच म्हणजे एकदम नाजूक असते. सो लगेच ते फुटून जातात. म्हणून म्हटलं ते आधी भांडी सगळी आवरून ठेवूया काचेची. आणि आणून मला वाटतं हार्डली महिना पण झाला नाही आहे ती ग्लास, त्यातले 2 ग्लास आमच्याकडनं फुटून पण गेले. उरलेले आता 4 ग्लास आहेत मोठ्या ग्लासांमधले. सो म्हणून म्हटलं आधी मी सगळी भांडी आवरून ठेवते. सो मी इथे जे ज्यूस केलं, ज्युसरचा भांडा वगैरे आणि काचेची ग्लासं जी होती ती लगेच धुवून वॉश करून ठेवून दिली, कारण मग जास्त वेळ पण राहिली भांडी, मिक्सरचं भांडं पण त्याला मग वास येतं, कारण आपलं फ्रूट्स असतं, मग ते खराब झालं की त्याला वास येतं. म्हणून मी लगेच भांडी विसळून ठेवून देते. आणि हाताबरोबर लगेच झालेली कामं ना बरी वाटतात, मग ती पेंडिंग राहिली की पेंडिंगच राहून जातात, मग आपण विसरून पण जातो आणि दुसऱ्या कामाला लागून जातो, मग ती कामं वाढत पण जातात. म्हणून हाताबरोबर जर कामं तुम्ही केली ना तर पटापट सगळी कामं होतात.
आणि बाकीची कामांना पण आपल्याला भरपूर वेळ मिळतो करायला. हे बघा, हे काचेचं मोठं ग्लास आहे. ऑलरेडी माझ्याकडे 2 ग्लासं फुटली आहेत, आता हे 4 ग्लासं राहिली आहेत. म्हटलं ती सांभाळून सांभाळून मी वापरते खूप, कारण कसं बेसिनची वगैरे काट वगैरे कधी चुकून अशी लागली ना खटकन तर ते लगेच ग्लासला तडा जाते आणि खूप नाजूक ग्लासं असतात ती. आणि नंतर मग इथे मी पाण्याचं त्याचे तुम्हाला मी दाखवलं लास्ट व्हिडिओमध्ये, मी किचनमध्ये थोडेसे काही चेंजेस केले होते. सो मी इथे पाण्याचं माठ आणि हंडा कशी ठेवले होते. तर ते पाण्याचं माठ आता जेव्हा नवीन नवीन म्हणजे खूप दिवसांनी मी यूज केलं तेव्हा पाझरत नव्हतं, पण आता ते परत पाझरायला लागलेलं आहे. म्हणून जो टेबलावरती मी जो कपडा टाकला होता, एक येल्लो कलरचा पिवळ्या कलरचा दुपट्टा होता, सो मी तो काढून घेतला, कारण ते पाणी पाझरल्यावरती सगळं खाली येत होतं आणि ते कपड्यातून परत खाली फरशीवरती किंवा लादीवरती सगळं येत होतं आणि खूप ओले म्हणजे पायाने पाय वगैरे त्याला लागून सगळ्या घरभर होतं. सो मी ते कपडा काढून टाकला आणि असंच ठेवून दिलं. आणि माठात मस्त छान असं गार पाणी व्हायला लागलेलं. सो म्हटलं आता माठातलंच पाणी आपण प्यायला घ्यायचं. मग त्याच्यावरती मला एक कपडा बांधायचा होता, कारण कपडा बांधला तर मग खूप अजून थंड राहतं पाणी. आधीचे लोकं ते काय म्हणतात त्याला, ते गोणी टाईप मिळायचं, सुतळीचं जे कपडा मिळायचा, सुतळ म्हणजे गोंदपाट मिळायचं, हां, ते मटक्याला लावायचे. पण आता ते खूप कमी ठिकाणी मिळतं, मोस्टली नाहीच मिळत, म्हणजे मला तरी आता आठवत पण नाही ते कुठे मिळतं ते. सो ते लावलं तुम्ही बाहेरून तर खूपच माठातलं पाणी गार होतं. सो मी इथे सगळ्या वस्तू ते काढलं, ते दुपट्टा सगळा पिळून वगैरे सुकत घातला आणि पुन्हा सगळा हंडा कळशी माठ वगैरे सगळं व्यवस्थित लावून ठेवलं, किचन वगैरे क्लीन केलं. आणि एक पातळ असा म्हटलं कपडा आपल्याला मिळतो आहे का बघूया. सो मी कपाटात गेली आणि माझा एक छोटासा स्कार्फ होता जो उन्हाळ्यामध्ये वगैरे बांधायला कॉटनचा असा मी घेतलेला होता, हा बघा. सो मी तो घेऊन आली आणि छोटासा आहे, पातळ आहे आणि कॉटन आहे मेन म्हणजे. छान त्याला ओला केला, त्यातलं थोडंसं पाणी असं म्हणजे पिळून काढलं, जास्त असं काढलं नाही, थोडा ओलसरच ठेवला. आणि तो मस्त माठाच्या भोवती असा मी त्याला वेठळा घालून मस्त पूर्ण माठाला कवर करून तो माठाच्या भोवती मी लावून ठेवला, कारण त्याने पाणी अजून थंड होतं आणि जो माठ पाझरतो त्या माठामध्ये पाणी खूप जास्त थंड होतं. सो माझा माठ तसाच आहे, खूप पाझरतो माझा माठ आणि पाणी खूप थंड लागतं. आणि तुम्ही एखाद दीड ग्लास पाणी प्याले ना, म्हणजे बाहेरून कुठून आल्यावरती तो खूप बरं वाटतं, खूप शांत वाटतं आणि असं पोट भरल्यासारखं वाटतं खूप.
नंतर मग मी सगळ्या वस्तू तिथल्या व्यवस्थित लावून ठेवल्या आणि आता जेवणाला काय करायचं ह्याचा विचार करत होती. कारण श्री घरी असल्यावरती आणि म्हणजे मी आणि श्री सोबत असल्यावरती असं चटरपटर काहीतरी आम्ही दोघंजणं बनवतो. हे बघा किती मस्तपैकी माठाला कपडा लावून ठेवलेला आहे, पूर्ण कवर केला आहे माठ मी. आणि आता मस्त छान म्हणजे जी बाहेरची हीट असते ना ती खेचून घेते कपडा आणि मस्त माठ थंड राहतो. आणि मतलब जेवणाला काय करायचं हा विचार करत होते. श्रीला विचारलं मी काय करू, तो बोलतो मम्मा हे कर, मम्मा ते कर. तो विचार करत करत म्हटलं चला अगोदर मी घरातलं सगळं आवरून घेते, कारण का आज 2 दिवसांनी पाडवा येतो आहे. तर म्हटलं घरामध्ये थोडं स्वच्छता करून घेऊया, कारण पुन्हा सुट्टी नाही आहे, परत उद्या ऑफिसला जायचं होतं. तर म्हटलं आजच थोडंसं साफसफाई करून घेऊया. तर मस्त घरातलं सगळं बेडरूम वगैरे मी छान झाडून घेतलं आणि थोडंसं वरती वगैरे झाडू मारला, फॅन वगैरे थोडे क्लीन करून घेतले, सगळं डोअर वगैरे सगळं क्लीन करून घेतले, सगळीकडे झाडू मारून मग मी सगळा कचरा वगैरे भरून काढला. कारण की ज्या संडेलाच आपला पाडवा आलेला आहे आणि परत संडेलाच आम्हाला पण सुट्टी आहे. म्हटलं संडेला सुट्टी घ्यायची, त्या दिवशी साफसफाई करायची कधी, गुढी उभारायचा कधी, हे सगळं टेन्शनच आहे. आणि सुट्टी असल्यामुळे थोडंसं लेट उठणं होतं, पण सण असल्यामुळे थोडंसं लवकर उठावं लागेल. पण तरी पण म्हटलं चला एकच दिवस आहे, म्हणजे आता शुक्रवार आणि शनिवार 2च दिवस राहिले होते. म्हटलं आजच सगळे साफसफाई करून घेऊया आपण. म्हणून मी सगळं जे डोरला लावलेला जो माझा मस्तपैकी असा तोरण होतं ते पण मी छान झाडून घेतलं. तो वॉश करायचा होता मला, पण म्हटलं आज सध्या झाडून घेऊया, नंतर वॉश करूया. कारण म्हणजे एक दिवस सुट्टी असल्यावर मी खूप कंटाळा करते कामं करायला, की थोडासा रेस्ट करूया असं म्हणून. पण कामं तर घरातली केली पाहिजे, स्वच्छ घर तर स्वच्छ ठेवलं पाहिजे. कारण की आपण जर घर स्वच्छ नाही ठेवणार तर कोण ठेवणार? तर घरातली एक बाईच असते ती घर स्वच्छ ठेवू शकते, व्यवस्थित सगळं क्लीन करू शकते. मग झाडू वगैरे मारून झाल्यावरती मी मॉप मारून घेतला सगळीकडे, किचनमध्ये वगैरे मॉप मारला मस्त, हॉलमध्ये मॉप मारला, दोन्ही बेडरूम स्वच्छ क्लीन करून घेतले, मस्त मॉप मारून घेतले. आपण जेवणाला काय बनवायचा हा पण प्रश्न माझ्या डोक्यामध्ये अजून चालूच होता. तर थोड्या वेळाने श्री मला बोलला, मम्मा आज पास्ता बनव ना. म्हणजे त्याला मी घरी असले की त्याला जेवण जेवायचंच नसतं आणि चपाती भाजी खायचा म्हणजे त्याला खूप कंटाळा येतो. हां, डाळ भात वगैरे किंवा तरी खाईल किंवा अशी भाजी वगैरे, पण चपाती भाजी जे खायचं त्याला खूप कंटाळा येतं. काही अशी आवडीची भाजी असेल तरच तो भाजी खातो, अदरवाईज चपाती भाजी खायचं म्हणजे त्याला खूप कंटाळा. म्हणलं ठीक आहे चला, किंवा तरीच म्हटलं आपण घरी असतो आणि असं काहीतरी त्याला बनवून द्यायला मला वेळ मिळतो. म्हणून त्याला म्हटलं, चल तुला मी आज पास्ता बनवायला पण शिकवते, पास्ता कसा बनवायचा, म्हणजे तुला कधी भूक लागली तर तू लगेच खाऊ शकतो. सो मी ते क्रीमी पास्ता आणलेला होता आणि त्याच्यामध्ये मला दोन पाऊच मिळाले, जे आतमध्ये मसाला असतो त्याचा. तर मी तेच बघत होते की श्रीला पण विचारलं, श्री याच्यामध्ये तर एकच पाऊच असतो, मग ह्याच्यामध्ये दोन पाऊच कसे? तर मला बोलतो, मम्मा ते मोठं पाऊच आहे आणि हे पाऊच आम्ही डीमार्टमधनं घेऊन आलेलो होतो. सो त्यामुळे दोन पाऊच होते. सो मी त्याला दाखवत होते की गॅस कसा पेटवायचा. अजूनपर्यंत मी त्याला कधी असं गॅसजवळ येऊन दिलं नाही, पण केव्हा तरी अशी नीड लागलीच, कारण आता तो थोडासा मोठा होत चाललेला आहे, तर म्हटलं कधी नीड लागलीच तर त्याला जस्ट शिकवून ठेवायला. म्हटलं तू गॅस चालू करायचा नाही आहे, पण जस्ट सांगून ठेवते. म्हटलं चल गॅस मी चालू करून देते आणि कसा पास्ता तुला शिकवते मी. तर मी कढई घेतली, कढईमध्ये पाणी टाकलं आणि म्हटलं आता चल हे पाऊच दोन कापूया आणि जो मसाला आहे तो आधी मसाला आपण पाण्यामध्ये टाकूया आणि छान बॉईल होऊन देऊया एक 5-10 मिनटं, म्हणजे त्याच्या आतमध्ये ते कॉर्न असतात, तर ते कॉर्न छान शिजू दे म्हटलं. ते कॉर्न छान शिजल्यावरती म्हटलं मग आपण पास्ता टाकूया. तर त्याला मी एक पाऊच मी टाकलं पाण्यामध्ये आणि सेकंडवाला पाऊच मी त्याला सांगितलं टाकायला की तू टाक. बघा म्हणजे तो आता त्याची एज जवळजवळ 12 वर्ष आहे, पण तो माझ्या एजला आलेला आहे, म्हणजे सॉरी माझ्या हाईटला आलेला आहे, एजला नाही, माझ्या हाईटला आलेला आहे. आणि काही दिवसांनी तो मला क्रॉस करणार आहे, काही महिन्यांनी क्रॉस करणार आहे. सो त्याला मी दाखवलं आहे बघा, पाऊच असं पकडायचं आणि टाकायचं. तर तो खूप भीत होता की मग पाणी अंगावरती वगैरे उडेल. मला कुकिंग करायचं तर हे सगळं तुला शिकायलाच पाहिजे, कसं शिकणार मग तू? आता मुली ज्या असतील तर त्या करतात, म्हणजे त्यांना सवय असते किंवा हॅबिट होऊन जाते मम्मीचं वगैरे बघून, कारण त्या जास्त करून म्हणजे मुलींच्या अंगामध्ये एक ते देवाने शक्ती दिलेली असते त्यांना की ते कसं करायचं काय करायचं. पण जे मुलं असतात त्यांना हे पटकन जमत नाही कुकिंग वगैरे करणं. सो नंतर हे बघा छान तर ग्रेव्ही ती झालेली होती आणि कॉर्न वगैरे छान शिजले होते. मग मी वरतून पास्ता टाकला आणि छान एकजीव केलं सगळं आणि नंतर मग झाकण मारून ठेवून दिलं, कारण पास्ता थोडासा छान सॉफ्ट होईल पटकन म्हणून. आणि मी काल येताना हे वाटाणे मटार घेऊन आली होती खालून, जवळजवळ 1 किलो मटार होते, कारण की म्हटलं आता गरमीमध्ये हे मटार भरपूर मिळतात, पण पावसाळ्यामध्ये मटार मिळत नाहीत. खूप प्रॉब्लेम म्हणजे कसं खूप असे सडलेले असतात किंवा कुजलेले असतात आणि जर चांगले भेटले तर ते खूप महाग मिळतात.
आणि म्हणून मी ते 1 किलो काल घेऊन आलेली होती. हे बघा, पास्ता आपला छान रेडी झालेला होता. त्यात मी थोडंसं अजून मेयोनीज ॲड केलं, थोडं चिली फ्लेक्स टाकले आणि ऑरिगेनो घातला आणि छान मिक्स केलं. तर मी अजून त्याच्यामध्ये चीज घालणार ती मॉजीला. तर मला श्री बोला, मम्मा नको, बस झालं, खूप फॅट्स वाढत चाललेला आहे. आणि ॲक्च्युली फॅट्स वाढत चाललेला आहे, कारण मी पण आता खूप हेल्दी झालेली आहे, श्री पण खूप हेल्दी झाला आहे. सो आम्हाला आता मॉर्निंगला वर्कआउट स्टार्ट करायचं आहे, थोडंसं वेट लॉस करायचं आहे. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे एक दिवस, तर एक दिवस चालतं असं खायला. नॉर्मली आम्ही नाहीतरी असं हेल्दीच खाणं खात असतो, पण म्हणतात ना एवढंसं खाल्लं तरी ते खूप अंगाला लागतं, अशातला तर प्रकार आमच्या दोघांचा आहे. आम्ही थोडं जरी खाल्लं किंवा काही असं चटरपटर जरी खाल्लं तरी आमच्या अंगाला लगेच लागतं. तर बघा, हा मस्तपैकी असा क्रीमी पास्ता रेडी झाला. त्यात मी मेयोनीज जास्त ॲड केल्यामुळे तो अजून छान असा क्रीमी क्रीमी झालेला आहे. तुम्ही बघत असाल, बघा तुम्हाला दाखवते मी मस्त. आणि त्याचं टेक्स्चर इतकं सुंदर झालेलं आहे, असं क्रीमी क्रीमी, आणि टेस्टला पण खूप भन्नाट झालेला होता. सो मी तर श्रीला दिला आणि मस्त त्याला म्हटलं गरम गरम खा. मी पण त्यासोबत खायला घेतलं. म्हटलं आज जेवण नाही तर आपण हेच असं खाऊया चटरपटर, कारण समीर नसल्यावरती आम्ही दोघांची अशीच मजा चालू असते. आणि म्हणजे दोघांना एकमेकांना वेळ द्यायला मिळतो आम्हाला असा, कारण की तुम्हाला मी आधी पण सांगितलं, मी ऑफिसला असल्यामुळे मला त्याला खूप कमी वेळ द्यायला मिळतो. पण मी जेव्हा कधी घरी असते तो पूर्ण दिवस मी त्याच्यासाठी देते. मी कुठलंही असं एक्स्ट्रा बाहेरचं काम नाही काढत, आणि जरी मी बाहेरचं काम काढलंच तरी मी त्याला माझ्यासोबतच घेऊन जाते. आणि नंतर मग आम्ही इथे हे बघा हे मटार घेऊन बसलेलो आहोत साफ करायला, कारण की हे मटार मी का सोलून ठेवले आणि का मी एवढे आणलेले आहेत, कारण मला हे फ्रोझन करून ठेवायचे आहेत. हां, मान्य आहे की मला अजून पावसाळा, कारण काल पण समीर मला बोलला, अगं पावसाळ्याला अजून खूप वेळ आहे, 2 महिने आहेत. मी म्हणलं हो तू बोलतो ते बरोबर आहे, पण म्हटलं थोडे थोडे करून मी ते सगळं फ्रोझन करून ठेवून देते, कारण की फ्रोझन मटार तुम्ही जेव्हा घ्यायला जाता तेव्हा खूप महाग मिळतात. म्हणजे किलो जवळजवळ 120 का 100-150 रुपये किलो काहीतरी असतात ते. आणि हे मी काल हे मटार जवळजवळ 50 रुपये किलोनी आणले. त्या साली वगैरे निघून समजा एक पाव किलो किंवा 300 ग्रॅम निघून जातील, पण जवळजवळ 700 ग्रॅम तरी मला, 700-750 ग्रॅम मला मटार तरी मिळतात त्याच्यामध्ये. मग खूप आपल्याला फायदा होतो. तर एक्स्ट्राचे पैसे का घालवायचे आपण मग ह्या गोष्टींसाठी? सो हा थोडासा विचार करायचा. आणि फ्रोझन मटार घेण्यापेक्षा आपण फ्रोझन करून ठेवा, तुम्ही फ्रोझन करून ठेवा, असे मटार आणा. आता मी हे अजून आता एवढेच आणलेले आहेत. मी अजून थोड्या दिवसांनी संडेला वगैरे, कारण आता जसं जसं टाईम मिळेल मला तसं तसं मी वाटाणे मटार घेऊन येणार सोलून आणि हे असे ठेवून देणार. आणि ह्या मी कॅरी बॅग्ज आहेत ज्या आपल्याकडे आता मी पास्ता काढलेला आहे किंवा मी फ्रोझनवाले जर काही खायला आणलं ते त्या मी कॅरी बॅगमध्ये स्टोअर करून, कारण त्या कॅरी बॅग जाड असतात, त्यात मी स्टोअर करून ठेवलेले होते. आणि हे इथे मी मम्मीसाठी साड्या मागवल्या होत्या मीशोवरनं. खूप दिवस झाले तुम्हाला दाखवेन दाखवेन आणि तिला द्यायच्या आहेत, पण मला टाईमच मिळत नाही आहे मम्मीकडे जायला. सो कॉटनच्या साड्या तिला मी डेली यूजसाठी घेतलेल्या आहेत आणि खूप सुंदर मटेरियल मिळालं आहे मला आणि खूप रिझनेबल मिळालं ह्या मला साड्या, खूप रिझनेबल. मी तुम्हाला जमलंच तर ह्याची लिंक मी तुम्हाला शेअर करेन, कारण मी माझ्या ह्याच्यावरनं नाही मागवल्यात मीशोवरनं, तर मी माझ्या मैत्रिणीच्या मीशोवरनं मागवलेल्या होत्या, तर तिच्याकडनं लिंक घेऊन मी तुम्हाला शेअर करेन. आणि खूप सुंदर प्रिंट आहे, डिझाईन खूप सुंदर आहेत, कपडा खूप सुंदर आहे याचा, प्युअर कॉटन आहे आणि मला पण खूप आवडलेला, कारण मम्मीने सांगितलं, कारण मला माझ्या फ्रेंडने एक साडी दिली होती, तिला ती खूप आवडली, म्हणून मी तिच्यासाठी ही मम्मीसाठी मी ह्या दोन साड्या मागवल्या. म्हणलं गरमी चालू झालेली आहे आता ती डेली, कारण ती गाऊन वगैरे असं काही घालत नाही, ती साड्याच वेअर करते. म्हटलं चल गरमी आहे तर ती कॉटनच्या साड्या यूज करेन. आणि सुंदर ब्लाऊज पण त्यासोबत दिलेले आहेत आणि खूप सुंदर साड्या. तर मी दोन साड्या इथे तिच्यासाठी मागवलेल्या होत्या आणि दोन्ही साड्या खूप सुंदर आलेल्या आहेत. ही येल्लो कलरची एक मागवली आणि दुसरी तुम्हाला एक दाखवते मी. तिचा कलर पण खूप सुंदर आहे आणि त्याची प्रिंट पण खूप सुंदर आहे आणि एकदम म्हणजे बोलतात ना मऊ असा मटेरियल आहे त्याचा, सूत आहे त्याचा, प्युअर कॉटन आहे. आणि दोन्ही साड्या मला खूप आवडल्या, भन्नाट साड्या आहेत. म्हणजे असं वाटत होतं की मी ह्या साड्या दोन्ही मीच ठेवून घ्याव्यात, पण मी तिच्यासाठी मागवल्या असल्यामुळे मी त्या नाही ठेवू शकत. आणि ह्याच्यावर पण जी पदरावरची जी डिझाईन होती ती पण खूप सुंदर होती. बघा तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त क्युऱ्या आहेत त्याच्यावरती, खूप सुंदर. मी उलटी पकडली ती साडी, थांबा मी तुम्हाला सरळ करून दाखवते. त्याचा पदर खूप सुंदर त्याचा पदर आहे असा. हे बघा, खूप मस्त दिसते ती साडी. आणि म्हणजे याचा ड्रेस वगैरे जरी तुम्ही शिवलात ना असा कॉटनचा सिवलेस वगैरे तरी खूप सुंदर, किंवा गाऊन वगैरे जरी शिवलात तरी खूप सुंदर दिसेल. आणि ह्याला आतमध्ये हे बघा किती सुंदर असा ब्लाऊज पीस दिलेला आहे, मस्त प्रिंटेड ब्लाऊज पीस दिलेला आहे. सो तिला मी म्हणजे आज सकाळीच मी तिला व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं की आई मी तुझ्यासाठी साड्या घेतलेल्या आहेत म्हणून, तर तिला पण खूप आवडल्या. वहिनीला पण दाखवल्या, तिला पण खूप आवडल्या. तर तिला म्हटलं थांब मी तुला 2 दिवस जाऊ देत, मी येते, कारण माझं ऑफिसचं खूप काम आहे. सो म्हटलं उद्या परवा मी ट्राय करते, ऑफिसवरनं सुटल्यावरती घरी येण्याचा प्रयत्न करते आणि तुला देते.
आणि नंतर मग मी माझी गॅलरी संध्याकाळी उठली, थोडा आराम वगैरे केला, तर गॅलरीमध्येही सगळे हाल झाले होते. मला गॅलरी क्लीन करायची होती आणि खूप दिवसापासून मला समोरच्या काकूने हे छोटंसं एक रोप दिलं होतं तुळशीचं. ते किती दिवस झाले लावेन लावेन, पण मला टाईमच मिळत नव्हता. अनायसे आज मला टाईम मिळाला आहे आणि म्हटलं हे रोप मी लावून घेते आणि तुळशीचं आहे, कारण खूप दिवस झाले ते सुकत होतं, त्याला पाणी देणं पण मला कधी कधी विसरत होती मी. तर मी आज त्याला आठवणीने छान तुळशीमध्ये ते रोप, तुळशीचंच रोप तुळशीमध्येच लावून दिलेलं आहे. आणि नंतर मग मी, कारण श्री आमचं पाणी घालतो ना झाडांना, तेव्हा सगळं झाडातली माती पूर्ण बाहेर काढून टाकतो. म्हणजे तो असं खाली वाकून वगैरे झाडांना पाणी नाही देणार, असं वरती उभा राहतो आणि पाणी घालतो झाडांना पाईपनी. तर सगळी झाडातली माती सगळी बाहेर येते आणि सगळी गॅलरी खराब करून टाकतो. तर सगळी नंतर मी गॅलरी म्हटलं आता हे घ्या लावते झाड, त्यांना मस्त छान पाणी घालते आणि नंतर छान गॅलरी क्लीन करायला घेते आणि गॅलरी मस्त धुवून टाकते. आणि ही झाडं सगळी माझी खाली अशी वाकलेली होती, त्यांना मस्त म्हटलं मी आता वरती बांधून घेते एक रशीने, कारण की सगळ्या त्या वेली टाईप झालेल्या होत्या, तर त्या सगळ्या खाली अशा आलेल्या होत्या. त्यांना मस्त वरती झाडांना बांधलं वरती गॅलरीला आणि मस्त गॅलरी अशी धुवून काढली मी, कारण की वर टाकी लावल्यामुळे पाईप माझा तिथे जॉईंटच असतो, नळ पण तिथेच आहे, तुम्हाला लास्ट टाईम पण दाखवलेलं. तर मस्त मी ही टाकी, सॉरी, मस्त मी ही जी लादी होती पूर्ण धुवून काढली, गॅलरी धुवून काढली. थोडासा स्लिप ऑफ टंग होत आहे माझा, तर समजून घ्या तुम्ही. आणि मग स्वच्छ केली मस्त गॅलरी. आणि बघा तुम्ही बघत असाल मस्त अशी स्वच्छ झालेली आहे गॅलरी माझी. सगळी झाडं वगैरे मस्त मी वरती बांधून ठेवलेली. आणि माझं जे ओव्याचं झाड होतं ते खूप असं हेवी झालेलं, म्हणजे पानांमुळे, तर ते सारखं असं पडत होतं, किती बांधलं तरी ते पडत होतं. तर म्हटलं आता काय करू, शेवटी मग मी त्यांना कटिंग करून टाकलं ते ह्याचं ओव्याचं झाड. म्हटलं चला आज मी त्याची भजी बनवायला घेते, तशी पण मला खूप दिवस त्याची भजी बनवायचीच होती. आणि हे तुळशीचं मी रोप आणि वेल वगैरे छान बांधून ठेवलेली आहे. हे बघा, हे ओव्याचं झाड माझं सारखं असं पडत होतं खाली. शेवटी मी त्याला कटिंग करून मी घरी घेऊन आली आतमध्ये आणि त्याची म्हटलं आज भजी बनवूया, कारण ते राहतच नव्हतं बांधलं तरी पण, कारण खूप हेवी झालेलं होतं. हे बघा मी आणलं स्वच्छ, त्याला धुतलं मस्त, त्याची मोठी मोठी पानं झालेली होती. म्हटलं 10-12 भजी तरी त्याच्या मस्त बनतील. तर मंडळी मी हा आजचा व्हिडिओ इथेच मी संपवते आहे. आज खूप काम झालेलं आहे, खूप म्हणजे लिटरली मी दमली आहे, सुट्टीचा दिवस असून पण खूप घरातलं काम केलेलं आहे. आणि अशा प्रकारे श्रीला पण भरपूर वेळ दिलेला आहे, त्याच्यासोबत टाईम स्पेंड केलेला आहे. तर तुम्हाला मंडळी हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. तुम्ही जर ह्या माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, धन्यवाद.